राणी, उद्या तू घरी जाणार आहेस का? हो, बरेच दिवस झाले घरी गेले नाही. घरी जाऊन सगळ्यांना भेटण्याची आणि बोलण्याची खूप इच्छा होतेय. असं म्हणत राणी आपली बॅग भरू लागली. उद्या सकाळच्या पाचच्या गाडीने ती फलटणला जाणार होती. राणीने बॅग भरली आणि आपल्या मैत्रिणीला गुड नाईट म्हणून आनंदाने झोपी गेली. घरी जाण्याची ओढ असल्यामुळे तिला पहाटे लवकर जाग आली. सगळं काही आवरून ती पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावर पोहोचली. सव्वीस वर्षाची राणी आपल्या फलटणला जाणाऱ्या बसची वाट बघत उभी होती. साडेपाच वाजत आले होते. अजून बस काही आली नव्हती. तेवढ्यात एक व्यक्ती तिच्याजवळ आला आणि म्हणाला, ताई, तुला कुठे जायचे आहे? राणी म्हणाली, फलटणला. तो व्यक्ती पुढे म्हणाला, अगं फलटणच्या गाड्या इथे लागत नाहीत. यावर राणीला थोडीशी शंका आली. ती गोंधळली आणि म्हणाली, नाही दादा, मी नेहमी इथूनच गाडी पकडते आणि फलटणला जाते. त्यावर तो व्यक्ती पुन्हा म्हणाला, अगं मी इथे वीस वर्षापासून काम करत आहे. मला इथल्या सर्व गाड्यांचे टाइमटेबल माहीत आहेत. त्यामुळे तू माझ्यासोबत चल, तिथे गाडी लागलेली आहे. राणीला आता पुढे काय बोलावे सुचत नव्हते. ती मनातल्या मनात विचार करत होती, मला तर नेहमी इथूनच गाडी लागते आणि आज तिकडे कशी काय लागली असावी? आणि विचार करत करतच ती त्या व्यक्तीसोबत निघाली. त्या व्यक्तीने तिला बस उभी असलेली जागा दाखवली. राणीला पुन्हा विचार आला, तिथे तर खूप अंधार आहे, इथे कोणीच कसं दिसत नाही, बाकीचे पॅसेंजर कुठे असतील? आणि तिने त्या व्यक्तीला तसे बोलूनही दाखवले. त्यावर ती व्यक्ती उत्तरली, अगं पहाटेचा वेळ आहे ना, त्यामुळे झोपले असतील सगळे पॅसेंजर्स. तू चल ना आतमध्ये आणि मोबाईलचा टॉर्च लावून बघ, तुला दिसतील सगळे लोक. या व्यक्तीवर विश्वास ठेवावा की न ठेवावा या प्रश्नाचे उत्तर शोधण्याआधी त्या व्यक्तीने तिला गोड बोलून विश्वासात घेतले होते. राणीने टॉर्च लावली आणि बसमध्ये चढली आणि तिने पाहिले, बस पूर्णपणे रिकामी होती. त्या शिवशाही बसमध्ये कोणीही नव्हते. बसची अवस्था खूप घाणेरडी होती. राणीला आता सगळा खेळ लक्षात आला होता, पण तोपर्यंत उशीर झाला होता. आता ती धावणार इतक्यात त्या व्यक्तीने तो बसचा दरवाजा बंद केला आणि राणीला आपल्यासोबत घडलेल्या कृत्याची जाणीव झाली. तिने अवघडलेल्या मनस्थितीत धैर्य दाखवले आणि तिथे जवळ असलेल्या पोलीस स्थानकात झालेली घटना सांगितली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपीची ओळख पटवली. दत्तात्रय घाडे हा पूर्वीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला असून त्याच्यावर चोरी, दरोडा, साखळी चोऱ्या यांसारखे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी तेरा पथकं तयार करून ड्रोन आणि श्वान पथकांच्या मदतीने त्याचा शोध घेतला.
आणि शेवटी त्याला अटक करण्यात यश मिळवले. आरोपीला पकडले. आता पुढे काय झाले? अशी घटना घडण्यामागचे कारण काय? या घटनेनंतर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने सर्व बसस्थानकांवर सुरक्षा तपासणीचे आदेश दिले आहेत. स्वारगेट बसस्थानकातील तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आले आहे माहितीनुसार. तसेच सहाय्यक वाहतूक अधीक्षक आणि आगार व्यवस्थापकांवर विभागीय चौकशी सुरू आहे. ही घटना आपल्याला सतर्क राहण्याची आणि सार्वजनिक ठिकाणी सावधगिरी बाळगण्याची शिकवण देते. अपरिचित व्यक्तींवर विश्वास ठेवताना काळजी घ्या. शक्य तितक्या प्रमाणात अधिकृत माहिती स्रोतांचा वापर करा. आपल्या सुरक्षिततेसाठी सार्वजनिक ठिकाणी सतर्क राहणे आणि कोणत्याही संशयास्पद हालचालींची त्वरित पोलिसांना माहिती देणे आवश्यक आहे. हे सर्व झाले. आता राणीचं काय? तिला न्याय मिळावा आणि त्यानंतर तिच्या आयुष्यातील सर्व गोष्टी परत आहे तशाच राहणार का? हा प्रश्न अजून बाकी आहे.